हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. टेन्शनलेस राहायचंय तर काय केलं पाहिजे? एरवी मी नेहमी म्हणते की स्वतःला आवडेल ते करा, रिलॅक्स राहा, योग्य आहार घ्या, व्यायाम करा आणि आवडेल तिथे फिरा. देऊळ आहे किंवा मार्केटिंग आहे किंवा मित्रमैत्रिणींबरोबर बाहेर जाणं आहे, ते सगळं आहेच. पण त्यातूनही इझी म्हणा किंवा खरोखर सगळ्यांना आवडणारी, मी म्हणते याच्यात पुरुष स्त्री असं भेदभाव नाही आहे, पुरुषांना पण आवडतं, पण पुरुष जास्त त्या गोष्टी आपले दाखवत नाही किंवा एक्सप्रेस नाही करत. तर हा व्हिडिओ तर महिलांसाठीच नाही तर सर्वांसाठी आहे आणि स्त्री पुरुष दोघांसाठी आहे. परत एज लिमिट पण नाही आहे की वयस्कर लोकांसाठीच आहे. अर्थात वयस्कर लोकांनी याचा फायदा घ्यायचा, कारण सध्या मी घेते म्हणून. आणि तरुणांनी सुद्धा काहीच हरकत नाही आहे याचं अनुकरण करण्यासाठी. आपण जेव्हा लहान होतो ना तर त्या आयुष्यात डोकावायचं आहे आपल्याला की आपण काय काय तेव्हा उद्योग करायचो, की क्राफ्ट करणं आहे, त्याच्यानंतर काहीतरी ड्रॉइंग आहे, काहीतरी कलाकुसर आहे, काहीतरी एखादी गोष्ट दिसली तर त्याच्यापासून काय अजून आपण बनवू शकतो, हे असे सगळे आपल्या डोक्यात विचार असायचेच. आणि मी म्हटलं तसं मी या बाबतीत अशी फार उपद्व्यापी होती, मला असं स्वस्थ बसायला आवडत नाही. लहानपणापासूनच मी अशी आहे, सतत काही ना काही करत राहायचं, त्यामुळे कचऱ्यातून कलासुद्धा मी बऱ्यापैकी केली आहे. आणि मी ना एम कॉमला होती तेव्हा माझ्या बहिणीने मला कपड्याची फुलं शिकवली होती, तर गुलाबाची कपड्याची फुलं. आणि एक आमच्या हो ओळखीच्या होत्या काकी, तर त्यांना माझ्याकडून ते तीन रुपयाला ते फुल घ्यायच्या. <laughs> मी इतकी फुलं करून त्यांना विकली आहेत तेव्हा, आणि छान वाटलं होतं मला. आणि आताही ते सगळं आठवल्यावर परत खूप छान वाटलं की कपडा म्हणजे कटपीस असतात ना उरलेले, ते घेऊन यायची मी दुकानामधून. आणि सिंथॅटिक मिक्स मटेरियलचं असतं ते कपडा आणि ती गुलाबाची फुलं खूप सुंदर होती. नंतर माझं लग्न झाल्यावरही त्या फार पाठी लागायच्या आईला की अहो सांगा तिला करायला, पण काय माहिती मी का नाही केली, वेडीच आहे मी, चालू ठेवलं पाहिजे होतं. ठीक आहे, कदाचित मुंबईवरून ती धुळ्यापर्यंत फुलं कशी पाठवणार वगैरे असं, आणि तेव्हा ते प्रश्न असतीलही. आणि आता तसं काहीच राहिलेलं नाही आहे, जग फार जवळ आलं आहे सगळ्याच दृष्टीने आणि तो अनुभव आत्ता होतोय. पण ठीक आहे, हरकत नाही, जे झालं ते झालं. आणि आता ना मला खूप काहीतरी करावं असं वाटत होतं, क्रिएटिव्ह काहीतरी करायचं आहे, काहीतरी <coughs> सॉरी काहीतरी क्रिएटिव्ह करायचं आहे, काहीतरी कचऱ्यातून कला करायची, असं माझं सगळं चालू होतं. तर तेव्हा मी बघा मी व्हिडिओ शूट केलेले आहेत, जे जे मी गोष्टी केल्या आहेत त्या, जसं हा बुके आहेच आता माझ्या बाजूला, हा बघा एक, त्याच्यानंतर हे एक दुसरी फुलं आणि हा एक पेन स्टँड किंवा काही पण तुम्ही ठेवू शकता त्याच्यात, फुलंसुद्धा ठेवू शकतात, कारण हा पत्र्याचा आहे म्हणताना. अर्थात पाणी घालताना करताना काळजी घ्यायची, कारण हा कागद आहे, किंवा मग शोची फुलं किंवा असंही काही ठेवू शकतो. पेन स्टँडसाठी कलर कलर्स ठेवण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. हे असे सगळे तुम्ही व्हिडिओ बघा, मी ते दाखवतेच. आणि पुढचा मुद्दा मी तुमच्यावर शेअर करायला मला आवडेल की मी कलरिंग करते. ती तेजू मागच्या वेळेस आली तेव्हा तिने मला मोठं पुस्तक घेऊन आली होती. त्याच्यानंतर मी एकदा ॲमेझॉनवरून, त्याच्यानंतर मिशोवरून अशी मागवली आहेत कलरिंगची पुस्तकं. तर कलर करते, त्याच्यासाठी स्केच पेन दोन तीन प्रकारचे वेगवेगळे घेतले आहेत, क्रेयॉनचे कलर पण घेतलेत, पेन्सिल क पेन्सिल कलर पण घेतलेत. आणि खूप महाग किंवा हायफाय नाही हं, आपले नॉर्मल बजेटमध्ये बसतील असे कलर्स घेतलेत. आणि माझी इतकी पुस्तकं रंगवून झाली. हे सगळं का करावं असं मी तुम्हाला सांगते की इतकं ते स्ट्रेस रिलीज करतं ना आणि मनशांती देतं आणि इतकं आपला हुरूप वाढवतो जगण्यातला म्हणा किंवा रोजच्या कामातलं म्हणा. आणि नको तिकडे डोकं जात नाही, काय म्हणतात ना, निगेटिव्ह विचार येत नाहीत, सतत पॉझिटिव्ह विचार येत असतात की मग अरे चला हे आहे, ह्याच्याने काय बनवूया, त्याच्याने काय बनवूया. आणि मुख्य म्हणजे मी आता हे आठ पंधरा दिवसापासून परत चालू केलं आहे ना, माझं डोकं इतकं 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 शांत वाटतंय मला आणि सगळ्याच दृष्टीने एनर्जेटिक वाटतंय. तर तुम्ही पण हे सगळं नक्की करा आणि तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा, किंवा तुम्ही स्ट्रेस रिलीज करण्यासाठी, मनशांतीसाठी किंवा डोक्याचा ताप कमी करण्यासाठी आणि तुमच्याकडे काही आयडिया असेल तर ती माझ्याबरोबर शेअर करा. तर तुम्हाला आता मी आधी माझे कलरची पुस्तकं दाखवते. पुस्तक हे आत्ताच घेतलं आहे, कालच आणलं आहे. तर हे म्हटलं चला आता आपण स्वप्नातली घरं रंगवूयात असं मी विचार केला. असं हे कॅप्शन मीच माझं ठेवलेलं आहे, कारण ह्याच्यात अशी ही सगळे घरं आणि अशा बिल्डिंग आणि असं काय काय आहे म्हणतात ना. Colouring for peace and relaxation, mind mindful moments. हे बघा, ह्याच्यावर हे असं सगळं लिहिलेलंच आहे. हे तुम्हाला दाखवून झालं. हे होतं ह्याच्यात सगळी फुलं पानं, निसर्ग सौंदर्य, ते माझं झालं करून बऱ्यापैकी, एखाद दुसरंच राहिलं असेल. त्याच्यानंतर मी म्हटलं चला आता फुलं पानं वगैरे झाली आहेत जास्त ना, म्हणून थोडंसं काहीतरी वेगळं घेऊयात.
त्या दृष्टीने हे पुस्तक घेतलं. हे झाल्यावर मी बघून ठेवलं आहे की ॲनिमल्सचं पण आहे, ते पण मी घेणार आहे. हे बघा, आणि हे आपले सगळे नॉर्मल स्केच पेन आणि हेच आहे सगळं. हे मला खूप आवडलं स्केच पेन सगळ्यात. का माहिती आहे, याचं ना जे पॉईंट आहे ना, हे बघा, हे असं पॉईंट, ते असं लांब आहे ना, छान पॉईंट आहे एकदम त्याला बऱ्यापैकी. त्यामुळे ना किती बारीक नाजूक डिझाईन असली ना तरी त्याच्यात कलर भरायला खूप छान वाटतं. माझं हे सध्या फेवरेट आहे हे कलर बॉक्स हा, आणि त्याच्यात कलर पण बऱ्यापैकी आहेत. टिडिंग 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 टिडिंग. आज ना हे बघा, मला आज अगदी असं पेटून उठली होती मी, की काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे. आणि हे लहानपणी केलेले हे सगळे प्रकार, खूप उपद्व्यापी होती मी. काही ना काही बनवणं, फुलं, बुके, त्याच्यानंतर कपड्याची फुलं, रांगोळ्या, आणि असं मला स्वस्त नाही बसवत. तर हे बघा, ही अशी काहीतरी कलाकुसर. आणि हा एक फुलाचा प्रकार. त्याच्यानंतर हे बघा, हे एक बनवलं आहे. त्याच्यानंतर हा एक प्रकार, ॲक्च्युली हा मोठा हा छोटा असा एकच प्रकार आपण काउंट करू शकतो. ह्याच्यात ही अशी कळी, क्रेपचा कागद आहे हा, हा क्राफ्ट पेपरची फुलं, फार भारी वाटतंय मला. <laughs> काही फार भारी नाही आहे, पण मला वाटतंय फार भारी. आणि माझा वेळ इतका छान गेला म्हणून तुम्हाला सांगू, फार असं फ्रेश आणि मस्त वाटलं. आणि हा बुके होता माझ्याकडे, म्हणजे मी त्या दिवशी बोलली होती ना बहिणीच्या बड्डेला जायचं आहे, तर बड्डेला गेली होती, तिथे खूप बुके आले होते, त्याच्यातनं मी घेऊन आली होती बुके. आणि आता ते फुलं सुकली म्हणताना म्हटलं चला डी आय वाय बुके पॉटचा रियूज, आणि असं हे केलेलं आहे भन्नाट प्रकार. हा आता हा भन्नाट प्रकार आवरणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि मुख्य म्हणजे ना फॅन बंद करूनच करायला लागलं, त्यामुळे दार खिडकी तर मी उघडी ठेवली होती. आणि मगाशी मी बऱ्यापैकी एकदा आवरलेलं आहे घर, कारण कोण ना कोण आलं की बरं नाही दिसत. हे बघा किती छान वाटतंय ना, आणि इतकं रिफ्रेश आणि इतकं असं पॉझिटिव्ह झालं ना मनाला. तुम्हाला पण ही अशी आवड असेल तर तुम्ही नक्की करा आणि स्वतःचं मन रमवा, पॉझिटिव्ह राहा, बाकी घराभर पसारा बघा. कारण आज दुपारपासून डी आय वाय, आणि माझा विचार आला, अरे यार जीवनही असंच हवं होतं ना, आपल्या पद्धतीनेच आपल्याला जगता आलं पाहिजे होतं ना. पण ठीक आहे, कोशिश करायची, जसं मी नेहमी म्हणते की स्वतःला आवडेल तसंच जगा, तर ट्राय तर करायचा, प्रश्न नाही. काय ड्युट्या बिवट्या आपल्या आहेत, कर्तव्य पालन ते करायचं आपलं, आणि मग थोडंफार आपल्या.
हा माझ्याकडे एक पत्र्याचा टीन होता आणि आता हा ग्रीन पेपर उरला आहे, तर म्हटलं तो इकडे तिकडे ठेवला ना की खराब होणार. आणि त्याच्यापेक्षा मी बघा हे असं केलं आहे आणि त्याला सर साधं चिटकवलं आहे आपलं गमने.
हे बघा कसा झाला इथे.
आणि माझ्याकडे लेस आणि लोकर वगैरे होती तर त्याचं असं थोडंफार डेकोरेशन केलं आहे. पेन स्टँड किंवा काहीही असं आपण ठेवू शकतो. Hi, happy birthday. हे बघ माझी कलाकुसर आहे ना, मी अशी बळजबरी सगळ्यांवर लादते.
पण नाही, खरंच खूप सुंदर आहे. मी ते दुपारीच सांगितलेलं, खूप छान आहे.
येस, thank you.
मस्त.
हे बघा, मी ते मगाशी लोकर आणि लेस वगैरे दाखवल्या ना, त्या मी मागच्या वेळेस आणल्या होत्या. आणि हे असे हँडमेड ज्वेलरी बनवली होती कॉटनच्या साड्या, ड्रेसेसवर खूप छान वाटते ही. आणि मी घातली पण बऱ्यापैकी छान वाटतं हे बघा. आणि कपड्याचे तुकडे तर आमच्या सासूबाईंनाही सवय, घरात काही ना काही ते शिलाई काम करतात किंवा गाऊन कट करून शॉर्ट करून वगैरे ना, तर ते कपडा ठेवतात, तर तेच बऱ्यापैकी कपडे. आणि बाकी लोकर आहे. त्याच्यानंतर असे हा एखादाच आयटम मी बाहेरून घेतला असेल, नाहीतर हे कपड्यावरचंच डिझाईन आहे. हे फूल पण मी बनवलं आहे पोटली स्टाईल, याचं पेंडंट म्हणजे जे बनवलं आहे ते कापूस भरून छोट्या छोट्या पोटल्या केल्यात आणि त्या जॉईन केल्या आहेत. असे काय काय उद्योग करत राहते मी. आणि खरंच परत परत तेच सांगते की इतकं आपला ताण तणाव असतो ना रोजचा, किंवा असंच काही ना काही विनाकारणचा, तो इतका मस्त निघून जातो आणि परत फ्रेश वाटतं घरातली कामं करायला किंवा इतरही काही करायला, आणि हुरूप येतो. या बांगड्या बघा, प्लास्टिकच्या बांगड्यांवर हे असं केलं, लोकरीचंच आहे, म्हणजे या हा सेट मॅच करण्यासाठी केला होता. याचे ना काहीतरी कानातले पण मी बनवले होते, आता आठवत नाही. हे पण बघा, हे चेन खराब झाली होती आणि पेंडंट खूप छान छान होतं, मी त्याला हे असं केलं आहे.
घातल्यावर फार मस्त दिसतं. आणि बॅक साईडला बघा, हा साधा आपला पुठ्ठा आहे, जरा खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम साईजचा पुठ्ठा. आणि त्याला त्याच्यावर हे सगळं चिटकवलं आहे किंवा सरळ दोऱ्याने शिवून टाकलेलं आहे कपड्याला घेऊन. आणि ते काय ओलं करायचं नाही म्हणताना ते काय खराब होण्याचा प्रश्नही नसतो. आज परत मी साडी नेसली आहे, ही काश्मीरहून आणलेली साडी आहे बघा, कॉटन मस्त. मला ना कॉटनच्या साड्याच खूप आवडतात. ॲक्च्युली ते आपल्याला वाटतं की जड होतील किंवा जाड जाड होतील, पण अजिबात नाही. नेसल्यावर इतक्या छान बसतात सुद्धा त्या, चापून चुपून नेसल्या जातात आणि अजिबात अनइझी किंवा कंटाळा असं वाटत नाही. मस्त किती वेळ आपण वापरू शकतो त्या. आणि हे मी नेकलेस मी बनवलेला हा, जसं हे तुम्हाला कळतं, हे कपडा आहे साधा कॉटनचा, त्याच्यात मणी आहे आणि त्याला ते एक अशी मी हे केली पिशवीसारखं असं लांबट शिवलं, त्याच्यात मणी घालून थोड्या थोड्या ते असे बांधले ते, हे बघा असे बांधलेत म्हणून त्याला तो असा शेप आला. आणि मग हे आपलं साधं दुसरा मणी वगैरे लावून ही इकडे अशी लोकर आहे आणि लोकरीत तो मी हे केला आहे, काय गुंतला आहे. ही अशी माझी काही ना काही कलाकुसर. छान वाटतं कॉटनच्या साड्यांवर किंवा फ्रॉकवर, कॉटनच्या ड्रेसवर हे असे आपले हँडमेड ज्वेलरी. हा ना मी ज्वारीच्या पिठाचा केक केलेला आहे आणि मागच्या वेळेस मी केला होता, नाशिकला होती तेव्हा मी, आणि आज इथे पण केला आहे. ॲक्च्युली माझी भाची मागच्या वेळेस आली होती तर तेव्हा मी तिला रवा केक दिला होता ना, तर तिला खूप आवडला होता. पण तेव्हा ती बोलली की मामी तू पैसे घेणार असशील तरच मी तुला ऑर्डर देईन, नाही तर नाही. तर तेव्हा तिने मला एक किलो रवा केकचा ऑर्डर दिला होता आणि आता हा अर्धा किलो ज्वारी केकचा. तर we fast करते ती आणि मग ते येऊन घेऊन जातात केक. तर माझ्या सध्या मी हा पण एक उद्योग चालू केला आहे, कोणाला हवा असेल तर देते मी. आणि रिजनेबल रेट, आणि रिजनेबल रेट म्हणण्यापेक्षा घरचं वस्तू स्वच्छ नीटनेटकी बनवलेली असते, त्यामुळे असं मी एक एक काहीतरी चालू ठेवायचं, वेळ घालवायचा चांगला आणि खूप बर्डन नाही घ्यायचं, जेवढं इझिली होईल तेवढं करायचं असं ठरवलं आहे. तर त्याच्यात मी हे सध्या चालू केलं आहे. तर बघूया कितपत काय काय सगळ्या गोष्टी होत आहेत. पण आजच्या तारखेला तरी मला असं खूप छान आणि मस्त वाटतं आहे. थोडंफार का होईना आपण आपलं अर्निंग करतो ना, तर छानच वाटतं. कोणाला नको आहेत पैसे सांगा, सगळ्यांनाच हवेत. तर तुमच्याकडे पण अशी काही कला असेल तर आपल्या जवळच्यांबरोबर शेअर करा आणि नक्की त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, तसं समोरच्यालाही होणार आहे की चांगली वस्तू मिळणार आहे, चांगला पदार्थ मिळणार आहे, तर ते पण तुम्ही करू शकता.
आणि हे असं सगळं करताना ना अजिबात लाजायचं नाही किंवा कोण काय म्हणेल याचाही विचार करायचा नाही आहे. तर आपल्याला हे आवडतंय काही ना काही कलाकुसर करणं. आणि तुम्हाला माहिती आहे ना, सायंटिफिक दृष्ट्या पण या गोष्टीला सगळ्यांना फार प्रोत्साहन दिलं जातं की नाही, लहान असू दे वय किंवा मोठं असू दे किंवा स्ट्रेस रिलीज करण्यासाठी किंवा मनशांती, डोकं शांत ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी आता फार ॲप्रूव्ह झालेल्या आहेत. परत ॲप्रूव्ह झाल्या आहेत म्हणण्यापेक्षा त्या होत्याच, पण काय म्हणतो आपण कधीतरी काळाच्या काळाच्या मागे पडल्या आहेत किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे असा सगळा प्रकार. तर ह्या गोष्टी आता सांगी सांगितलं जातं. इव्हन पुस्तका, त्या ड्रॉइंगच्या पुस्तकावर पण, कलरिंगच्या पुस्तकावर पण लिहिलेलं आहे की माइंड फ्रेश होण्यासाठी, स्ट्रेस रिलीज करण्यासाठी साठी ही पुस्तकं आहेत म्हणून. आणि खरंच आहे, त्यामुळे अजिबात काही लाजायचं नाही आहे. घरातले काय म्हणतील, कोण काय म्हणेल, अजिबात नाही. हे सगळं करा. उलट घरात घरच्यांना इतकं छान वाटतं. त्याच्यानंतर आपल्याला आवडीने आपण स्टेटसवर वगैरे पण आपलं काहीतरी व्हॉट्सअपवर टाकलं ना की अगदी सगळेच जण ॲप्रिशिएट करतात. तर छान वाटतं हे असं. आणि चांगला आपला जो रिकामा वेळ आहे तो सत्कारणी लागतो. परत मनशांती, डोक्याचे ताप कमी होतात. मी हे तुम्हाला वाटत असेल ही सारखं सारखं तेच म्हणते, पण मी सध्या ह्याचा इतका अनुभव घेतला ना छान पॉझिटिव्ह, तर मला खरोखर खूप छान वाटलं. आणि म्हणून अगदी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करून मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला जे येतंय भरतकाम, विणकाम, अर्थात हे आहे की डोळ्यांना किंवा पाठीला, कमरेला खूप आपल्याला त्रास होईल असं काही करू नका. हे असं हलकं फुलकं थोडंफार किंवा बजेट फ्रेंडली अशा सगळ्या या गोष्टी तर त्या करा. तुम्हाला आवड असेल कोणाला गिफ्ट देण्यासाठी तर गिफ्ट द्या, आणि नाहीतर आपलं आपणच करायचं आणि आपल्याजवळ ठेवायचं आणि छान रिलॅक्स व्हायचं. आणि मुख्य म्हणजे आपल्याला काय फायदा होतोय ना तो बघायचा ह्याच्यापाठी, की आपण काहीतरी आपली कलाकुसर करतोय, याच्यापाठी आपला स्ट्रेस कमी होतो, मनशांती लागते, मनशांत होतं, डोक्याचे ताप कमी होतात, निगेटिव्ह विचार निघून जातात किंवा निगेटिव्ह विचार येत नाही, वेळ खूप छान जातो. आणि परत आपलं बाकीची कामं करण्यासाठी हुरूप येतो आणि आपण समाधानी छान असलं ना की आपल्या चेहऱ्यावर पण खूप छान तेज राहतं. त्याच्यानंतर काहीतरी विनाकारण दुखणं खुपणं इकडे लक्ष जात नाही आणि त्यामुळे एकंदर आपण मस्त पॉझिटिव्ह आणि छान राहतो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की माझ्यावर शेअर करा, किंवा तुम्ही काय असं काही करतात का ते पण मला सांगा, मला नक्की आवडेल. आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.